चालणे हा आपल्या शरीरासाठी एक अत्यंत सोपा आणि प्रभावी व्यायाम आहे. जसे वय वाढते तसे शरीरातील हाडे आणि स्नायू कमकुवत होऊ लागतात. त्यामुळे हालचाल करणे कठीण होते. परंतु जर आपण रोज चालण्याची सवय लावली तर हाडे मजबूत राहतात, स्नायूंना योग्य ताण मिळतो आणि सांधे लवचिक राहतात. यामुळे वृद्धावयात होणाऱ्या हाडांच्या समस्या आणि सांध्यांचे आजार टाळता येतात. चालण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रक्तभिसरण सुधारते. आपल्या दोन्ही पायात शरीरातील 50% रक्तवाहिन्या आणि रक्तप्रवाह असतो. यामुळे पाय निरोगी ठेवले तर संपूर्ण शरीर निरोगी राहते. चालण्याने हृदय मजबूत होते, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि मेंदूला भरपूर ऑक्सिजन मिळते. परिणामी मेंदू सतत सक्रिय राहतो आणि वार्धक्यामुळे होणाऱ्या विसरण्याची समस्या कमी होते. नियमित चालण्याने शरीरातील ऊर्जा वाढते आणि शरीर सुदृढ राहते. अनेक लोक वय वाढल्यावर चालण्याचे प्रमाण कमी करतात, ज्यामुळे पाय कमकुवत होतात आणि शरीराचा तोल सांभाळणे कठीण होते. पण जर आपण रोज 30 ते 40 मिनिटे चालण्याची सवय लावली तर वार्धक्याची लक्षणे उशिरा येतात आणि शरीर दीर्घकाळ सक्रिय राहते. वृद्धावस्थेत अनेक आजार उद्भवण्याची शक्यता असते, पण चालण्यामुळे मधुमेह, हृदयरोग आणि संधिवात यांसारख्या समस्या कमी होऊ शकतात. याशिवाय मानसिक आरोग्यासाठीही चालणे उपयुक्त आहे. त्यामुळे दररोज काही वेळ चालण्याची सवय लावून घेतली तर दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन शक्य होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.